हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झाले का तुमचं चहा वगैरे? माझी झाली आहे. आज मी व्हिडिओ बनवणार नव्हते, परंतु कुठंतरी मी कमेंट्स मुळं व्हिडिओ बनवत आहे आणि आज मूड पण नव्हता, कारण मुलीची तब्येत ठीक नाही आहे. माझ्या मुलीला जुलाब उलट्या होत आहेत आणि ती सकाळीच आलेली होती, त्यामुळे तिला डॉक्टरांकडे दाखवणं, तिचं मग आराम वगैरे ह्याच्यामध्ये माझा टायमिंग गेला आहे आणि स्वयंपाक वगैरे ह्याच्यामध्ये, त्यामुळे मला आत्ता वेळही नव्हता आणि मूडही नव्हता. आत्ताच मी तिला पाठवले, तिच्या नवऱ्याच्यासारखे फोन यायला लागले म्हणून, घरी ये घरी ये, कारण ती पाहुणे आहेत, त्याच्या आईवडील आहेत, ते गेलेले नाही आहेत आणि म्हणून मी आत्ता तिला पाठवले. आणि ती कमेंट्स वाचली प्राचीताईची, म्हणून मी परत इथं व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर मी एक कमेंट्स बघितली होती त्या व्हिडिओला, परंतु त्या नवीन आहेत, त्यांना जास्ती तुझ्याबद्दल माहिती नाही आहे, तरी पण मी त्यांना कमेंट्स जाऊ द्या म्हणून अशी कमेंट्स केली होती. तिथं कुठंतरी मला ते क्लिअर करायचं राहून गेले की जाऊ द्या, ती तशी नाही आहे, तिनं मुद्दा म्हणून मला विचारलं नाही आहे की मला त्रास होईल म्हणून, हे कुठंतरी माझं चुकलेलं दिसतंय, त्यामुळे कदाचित दुसरी कमेंट्स आली असेल. परंतु तुला सांगू का, मी म्हणजे खूप मागच्या व्हिडिओला जास्ती करून मी जाऊन बघत नाही, त्यामुळे मला काही माहीत नाही. मी नवीन व्हिडिओ किंवा आज सोडलेला त्याच्या मागचे 2 दिवसाचे व्हिडिओ इथपर्यंतच मी कमेंट्स बघत असते. आणि ते पण का बघते माहिती आहे का, की ज्या चांगल्या कमेंट्स असतील मला त्यांना उत्तर द्यायचं असतं, बरोबर की नाही? <coughs> आणि वाईट कमेंट्सला पण मी उत्तर देते, परंतु मला असं कुठेतरी वाटलं एकच कमेंट्स आहे ना, आपण त्यांना, ती नवीन आहे तर आणि त्यांना उत्तर द्यावं असं मला काही योग्य वाटलं नाही आणि म्हणून मी ते विसरून गेले कदाचित की त्यांना उत्तर देणं व्हिडिओ बनवून की ती तशी नाही आहे, त्या नवीन आहेत आणि आपण कमीत कमी 4 महिने तरी झाले आपल्या, आपण एकमेकाला ओळखतो, बरोबर की नाही? तुझा स्वभाव कसा आहे तू जाणून बुजून कमीत कमी मला तरी तू तसं प्रश्न विचारणार नाही आहे की मला त्रास होईल असा, ह्याची खात्री मला आहे. म्हणून मी म्हणजे त्या गोष्टी क्लिअर करायचं मनावर घेतलं नाही. आणि जर मला तसं वाटलं असतं तर मी एकतर तुझ्या म्हणण्यावरती व्हिडिओ बनवलाच नसता प्राचीताई, बरोबर की नाही? म्हणजे तू मला काहीतरी विचारले जाणून बुजून मला त्रास व्हावा म्हणून तू विचारले असं जर मला वाटलं असतं ना, तर मी तुला उत्तरच दिलं नसतं व्हिडिओ बनवून, बरोबर की नाही? तुला माहिती नाही आहे आणि तुला क्लिअर करायचं होतं म्हणून तुला माहिती असावं यासाठीच मी पण तो व्हिडिओ बनवून उत्तर दिलं, बरोबर? कारण कमेंट्समध्ये आपण एवढं मोठं सगळं उत्तर देऊ शकत नाही, हां, म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून तुला उत्तर देण्याचा प्रयत्न केला की तुला माहिती असावं की एक्झॅक्टली काही सुटत नसतं आईवडिलाच्या नजरेतून, हां, बरोबर की नाही? परंतु काही लोकांनी, नवीन येणाऱ्या लोकांनी गैरसमज करून घेतला तुझ्याबद्दल, त्याबद्दल सॉरी. मला माहीत नाही त्यांनी मुद्दाम म्हणून तसं कमेंट्स केली असेल किंवा खरंच त्यांना माझ्याबद्दल काहीतरी कळकळ वाटली असेल, हे मी सांगू शकत नाही, कारण हे नवीन लोक आहेत, बरोबर की नाही? आणि तू आणि मी आपण दोघी 4 महिन्यापासून एकमेकीला चांगलं ओळखतो. तू मला आत्तापर्यंत कधी दुःख होईल असं काही केलं नाही, तर तू ती पण मुद्दा म्हणून केलेलं नाही हे मला माहिती आहे आणि मला गॅरंटी आहे. तर तुला दुसऱ्याच्या कमेंट्सकडे लक्ष द्यायची गरज नाही, मला असं वाटतं. तर आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांनी ते प्राचीताईला कमेंट्स केली की तिनं मुद्दाम विचारते, तिला कळत नाही का, तिनं मीठ काय जखमीवर मीठ चोळलं, तर असं नाही आहे. तुम्ही जरा लक्ष देऊन हे करा, कारण ना ती मागील 4 महिन्यापासून माझ्या वायटीवरती येते आणि ती मला सतत सपोर्ट करत असते आणि तिच्या कमेंट चांगल्याच असतात की ज्यांनी करून मी म्हणजे डिप्रेशनमधून बाहेर निघून जास्त टेन्शन घेणार नाही अशाच कमेंट्स असतात. ती कधीही मला हर्ट होईल अशी कमेंट्स करणार नाही ही मला गॅरंटी आहे, कारण ती माझी बहीण आहे आणि आम्ही दोघी बहिणी आहोत आणि दोघींमध्ये विष कालवण्याचा प्रयत्न कुणीही करू नये. कारण की हे माझे जे 7-8 लोकं आहेत ना, हे माझे खूप चांगले आणि जवळचे नाते आहेत. त्यामुळे आमच्या नात्यामध्ये कुणीही मीठ टाकायचा, मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करू नये. मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे, तुम्ही जसे घाण कमेंट्स करून त्रास देता काही घाण लोकांसाठी बरं का, जे घाण लोक कमेंट्स करतात ना त्यांना उत्तर तुम्ही दिलं असतं ना तर माझ्या मनाला खूप समाधान वाटलं असतं. परंतु तिनं मला घाण कमेंट्स केली नव्हती, तिनं मला कधी हे केलं नव्हतं. एक तिच्या मनामध्ये होतं, तिला क्लिअर करायचं होतं म्हणून तिनं मला विचारलं होतं. परंतु तिला तरी काय माहिती की मी इतकी दुःखी होईल आणि माझं दुःख अनावर झालं आणि मी रडले, त्यामुळं पण तुम्हाला कदाचित वाटलं असेल की ह्यांनी विचारलं म्हणून हिनं असा व्हिडिओ बनवला, रडली. तर असं काही नाही आहे की मला त्रास झाला, मला जुन्या गोष्टी काही आठवल्या आणि मला वाईट गोष्टी आठवल्या की माझ्या डोळ्यात पाणी 100% येतं. तर बरोबर आहे की तुम्ही वाईट लोकांना जर उत्तर दिलं असतं तर मला नक्कीच आवडलं असतं, जे घाण कमेंट्स करतात. परंतु तुम्ही त्यांना लाईक करता त्यांच्या कमेंट्सला आणि त्यांच्या कमेंट्सला तुम्ही खाली उत्तर देता की अगदी बरोबर म्हणून, तर मला म्हणजे नाही का तुमच्यासारख्या लोकांची गरज नाही आहे, कारण तुम्ही असं जर करत असाल तर. तर हे जे माझे 7-8 लोकं आहेत ना, हे माझे चांगले जवळचे नाते आहेत. तर प्लीज आमच्यामध्ये खडा टाकण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही, कारण हे तिला पण समजू शकते मी. प्राचीताई, मी सॉरी बोलते तुला पहिलं तर, की अशा कमेंट्समुळं तुला दुःख नक्कीच झालं असेल, कारण मला पण दुःख होतं वाईट कमेंट्समुळं किंवा एखादी हर्ट करणारी कमेंट्स असल्यामुळे. तर मी चांगल्या पद्धतीनं समजू शकते की तुला काय वाटलं असेल ते कमेंट्स बघून. परंतु कुठेतरी मी थोडंसं लेट केलं हे व्हिडिओ बनवायला. मला असंच वाटलं होतं म्हणून मी ते शेअर केलं नव्हतं. मला वाटलं नव्हतं की तू मागे जाऊन त्या कमेंट्स बघशील, ही आशा होती माझ्या मनामध्ये, म्हणून मी ते विषय छेडला नव्हता.
जर मी हा विषय तेव्हा घेतला असता तर तुला पण वाटलं असतं की यार माझ्याबद्दल लोक असे बोलतायत, अशी कमेंट्स करतात, वाईट वाटलं असतं, म्हणून मी तो विषय घेतला नव्हता. परंतु तुला सांगू का, आज तू परत मला कमेंट्स केली की मी एवढी अशी आहे का तशी आहे का, तर तसं काही नाही आहे आणि मनातून काढून टाक, पहिला मुद्दा. कारण ह्या तुझ्या बहिणीला तुझ्यावरती विश्वास आहे, तू जाणून बुजून ते केलेलं नव्हतं आणि तू कशी आहे आणि कशा स्वभावाची आहे एवढं तर मी कमीत कमी ह्या 4 महिन्यामध्ये ओळखू शकले, बरोबर की नाही? जर आपण एकमेकाला चांगल्या पद्धतीनं ओळखतो तर आपण दुसऱ्या अशा बोलणाऱ्या लोकांकडे का लक्ष द्यायचं? आणि जे लोक म्हणजे मी तुमचं सतत नाव घेते, ह्या जलस फीलनं सुद्धा अशी कमेंट्स करू शकतात, तर थोडं लक्षात घेतो, कारण ना तुम्ही आहेत माझे लोक आणि मी नाव घेणार तुमचं. तर प्लीज प्राचीताई, तू असं मनात गैरसमज करून घेऊ नको. आणि ज्यांनी कुणी बी तिला अशी कमेंट्स केली असेल तर प्लीज ती तशी नाही आहे, कारण मी खूप चांगल्या पद्धतीनं तिला ओळखते. तर तिनं मला सहज विचारलेलं होतं ते, आणि ती अशी कुणाच्या जखमीवर मीठ चोळणारी व्यक्ती नाही आहे, कारण तिनं सुरुवातीपासून मला सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिनं सुरुवातीपासून मला चांगलं शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिनं सुरुवातीपासून मला चांगलाच सपोर्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्लीज असे गैरसमज एकमेकाबद्दल करू नका. तुम्ही पण माझ्या फॅमिलीमध्ये ॲड होऊ शकतात चांगल्या पद्धतीनं, माझ्यासाठी सगळे सारखे आहेत. परंतु जर तुम्ही माझ्या जवळच्या लोकांना जर चुकीचं ठरवून त्यांना टोचणाऱ्या जर कमेंट्स केल्या तर मग मात्र मी तुम्हाला आपलं कधीच मानणार नाही. मी अशी आहे, मला जेवढे जोडता येतील तेवढे मी नाते जोडणार आहे. परंतु जर तुम्ही माझ्याच नात्यांना टोचणाऱ्या पिनवाल्या कमेंट्स करणार असेल तर मी तुम्हाला माझे नातेवाईक नाते म्हणणार नाही आणि माझे जवळचे लोक म्हणणार नाही, हे पण लक्षात घ्या तुम्ही. कारण माझे जे हे 7-8 लोक आहेत ना, हे सुरुवातीपासून माझ्यासोबत आहेत. जसं मी चॅनल माझं जुनंच आहे, मी यूज जास्ती करत नव्हते त्याचा, शॉर्ट बनवून जात होते. परंतु मी जसं स्टार्ट केलं चॅनल तशी हे लोकं माझ्यासोबत आहेत आणि यांनी मला सतत चांगलं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्यांच्यामुळंच मला हूर आलेला आहे आणि ह्यांच्यामुळंच मला सपोर्ट भेटला आहे, ह्यांच्यामुळंच मला आधार वाटतो. आणि आत्ता कुठंतरी जाऊन मला असं वाटत आहे की माझी फॅमिली माझ्यासोबत आहे, मला एकटेपणा जाणवत नाही. तर प्लीज तुम्ही माझ्या फॅमिलीला परत लांब करण्याचा प्रयत्न करू नका, कारण हे जी माझे लोकं आहेत ना, ही माझी फॅमिली बनलेली आहे. आणि मला तुम्हाला आत्ता परत सांगायचं आहे, पहिलीच मी खूप दुःखी आहे आणि माझे सगळे, मला कुणी नाही आहे माझ्या मुलांच्या व्यतिरिक्त. आणि आता हे 4 काही आहेत लोकं, तर ह्या लोकांना दुखवू नका आणि ह्या लोकांमध्ये माझ्यामध्ये मिठाचे खडे टाकण्याचा प्रयत्न करू नका, प्लीज सांगते मी तुम्हाला.
आणि राहिला प्रश्न, तिला खूप वाईट वाटलं असं ह्याची पण अपेक्षा मी करते, कारण की समजू शकते मी. आपल्याला जर असं कोणी कमेंट्स केली तर आपल्याला किती वाईट वाटतं. पण तू गैरसमज करून घेऊ नको की मी त्या लोकांना सपोर्ट केला असं आणि मला पण ते वाटतं. ही तर मी क्लिअर करत आहे. तू कशा स्वभावाची आहे आणि तू ती जाणून बुजून मला कमेंट्स केली नव्हती आणि तू जाणून बुजून मला काही विचारलं नव्हतं, हे मी चांगल्या पद्धतीनं तुला समजू शकते. त्यामुळं तू ते डोक्यातनं काढून टाक. बाकीचं जग काय बोलतं ह्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. आपला एकमेकीवर किती विश्वास आहे हे महत्त्वाचं आहे आणि माझ्यासाठी तर तेच जरुरी. उद्या जर तुला एखाद्याने कमेंट्स केली आणि असं सांगितलं की राणी तुझ्याबद्दल असं म्हणत होती, तर मग तू विश्वास ठेवणार आहे का आणि दुःखी होणार आहे का? नाही ना, कारण तेवढा विश्वास असला पाहिजे ना. आता जर तसं त्या लोकांनी कमेंट्स केल्यानंतर माझी कमेंट्स खाली काय असते, हो बरोबर आहे, असं आहे, किंवा तिनं असं मुद्दामच केलं, अशी असती. जर मला तसं वाटलं असतं. मला तसं वाटलं नाही म्हणूनच मी एका कमेंट्सला उत्तर दिले की जाऊ द्या, सोडून द्या म्हणून, बरोबर की नाही? कारण फक्त मला तिथं क्लिअर करायचं राहिलं की ती तशी नाही आहे आणि तू तशी नाहीच आहे, बरोबर की नाही? तू तशी नाही आहे की एखाद्याच्या जखमेवर मीठ चोळशील. जखमेवर मीठ चोळणारे हे असे बाकीचे किडे असतात ना, हे असतात जे येऊन काही घाण घाण कमेंट्स करतात. अगं तू तुझ्याबद्दलची कमेंट्स वाचले, तू माझ्याबद्दलची कमेंट्स वाचलीच का? एक जण म्हणतो तू पहिलं तुला मर तरी, पहिलं तुझं मरणं जरुरी आहे, ती मुलं जे काय करायचं ते करतील. बघ आता माझ्या मरण्याने त्याला किती फायदा होणार आहे. आ जर असे घाण कमेंट्स करणारे असतील आपल्या आजूबाजूला तर आपण प्रत्येकाचं मनावर घेत राहायचं का? काही वेळेला इग्नोर करायचं. तर तुला अजून जर एखादी कमेंट्स आली असती ना तर मी नक्कीच व्हिडिओ बनवणार होते, परंतु तू स्वतः कमेंट्स करून मला सांगितलं. मला फक्त ह्या गोष्टीचं वाईट वाटत होतं की जर हा विषय मी स्वतः छेडला तर तुला वाईट वाटेल की हिनं कमेंट्स बघितली होती तर सोडून द्यायचं होतं, माझ्या कानापर्यंत आलं ती, हिनं व्हिडिओ बनवला, मला दुःख झालं, मला माहिती झालं लोकं कसे बोलतात, असं वाटेल म्हणून मी तो व्हिडिओ बनवला नाही. परंतु तू जर कमेंट्स बघितली आहे, तुला जर वाईट वाटले तर मला इथं क्लिअर करायचं आहे. ज्या लोकांनी कमेंट्स केलं ना त्यांना मला सांगायचं आहे, प्राचीताई तशी नाही आहे, मी तिला चांगल्या पद्धतीनं ओळखते, ती कुणाच्या जखमेवर मलम लावन, परंतु ती जखमेवर मीठ चोळणारी व्यक्ती नाही आहे. जसे घाण कमेंट्स करणारे असतात ते जखमेवर मीठ चोळतात, परंतु ही तशी नाही आहे, ही खूप वेगळी आहे आणि तिला मी चांगल्या पद्धतीनं ओळखते. तर चला, आशा करते की तुम्हाला ह्याच्यावरून समजलं असणार आहे. परत अशा माझ्या जवळच्या लोकांना कमेंट्स करू नका की तेच लोक चुकीचे आहेत, जखमीवर मीठ चोळतात वगैरे वगैरे. हे माझे लोक माझ्याबद्दल असा विचार स्वप्नातसुद्धा करू शकणार नाहीत, ह्याची गॅरंटी आहे मला, बरोबर की नाही? आणि मला पण लोक ओळखायला येतात कोण कसे आहेत कोण कसे नाहीत. जर असं असतं ना तर प्राचीताईला मी उत्तर दिलं नसतं नंतर, त्याच्यानंतर. आणि असं जर असतं ना तर मी व्हिडिओ पण बनवून टाकला नसता आणि तिला कमेंटला उत्तर पण दिलं नसतं, हे पण लक्षात घ्या. जर मला तसं वाटलं असतं तर. मला पण माणसं ओळखता येतात, मी पण अनुभव घेतलेले आहेत माणसं कसे असतात.
ही तशी नाही आहे. ही जी आत्तापर्यंत मला कुठं कमेंट्स दाखवा की तिनं मला चुकीची कमेंट्स केली. <coughs> तर मला हा हा छोटासा व्हिडिओ ज्यांनी प्राचीताईला म्हणले की मीठ जखमीवर मीठ चोळती असं वगैरे, तर प्लीज असा गैरसमज तुम्ही तुमच्या मनातून काढून टाका. आणि प्राचीताईला पण सांगते की लोकांकडे लक्ष देत बसू नको, कारण की हे लोक आपल्यामध्ये हे करणार आहेत. तर आपण ठरवायचं आहे आपल्याला लोकांकडे किती लक्ष द्यायचं आहे. तू जर त्या हेतूनं केलं नाही तर तुझ्या मनाला राग नाही यायला पाहिजे आणि नाहीच यायचा का, तू केलंच नाही आहे त्या हेतूनं. तसं जर असतं ना तर आता मला बघ मी सांगितलं कालच्याच व्हिडिओमध्ये कदाचित सांगितले ना, एक जण मला म्हणतो की व्हिडिओ बनवून सांगा की तुमच्या आयुष्यामध्ये असं काय तसं काय जे काय आहे ते प्लीज असं सांगा. त्याचा हेतू वाईट होता, मी त्याला उत्तर दिलं का गं? नाही दिलं. कारण का, मला कळून आलं की त्याचा हेतू वाईट आहे, त्याला जाणून घ्यायचं आहे आणि त्याला त्याच्यातून परत काहीतरी घाण कमेंट्स करायच्यात, माझ्याबद्दल घाण विचार करायचा आहे, माझ्यावरती घाण काहीतरी ट्राय करायचं आहे. तर मला माणसं चांगले ओळखता येतात. तसं जर तुझ्या कमेंट्सबद्दल मला वाटलं असतं तर मी व्हिडिओच बनवला नसता आणि तुला क्लिअर सांगण्याचा प्रयत्न केला नसता. कारण मी म्हणलं असतं जसं त्याला म्हटलं की तू कोण आहे आणि तुझी काय हिंमत मला विचारायची, बरोबर की नाही? तर समजून घे तू कशी आहे ही मला माहिती आहे, बस झालं. आणि बाकीचे बी आपले जे लोक आहेत ना चांगले, त्यांना पण माहिती आहे. सुवर्णाताई आहे, सचिन आहे, आई आहे, कपिलिकाताई आहे, तू आहे, अजून आहेत, त्यांचे एवढे मला नावं लक्षात राहणार नाहीत, पण हे चांगलेच लोक आहेत ना आणि हे तुला चांगल्या पद्धतीनं ओळखतात. तसं जर तू तशी जर असती तर मला सांग, ह्या सचिननं तुला कमेंट्स केली नसती का, तुम्ही अशी कमेंट्स परत करू नका, असं विचारू नका म्हणून केली असती का नाही? त्याला पण समजलं असणार आहे की ह्यांनी सहज तो विषय मांडलेला आहे. किंवा तुला आईनी, कपिलिकाताईंनी लगेच खाली कमेंट्स करून म्हणल्या नसत्या तिला एवढं दुःख होतंय, तू चुकीचं केलंय म्हणून. त्यांना पण कळलंय कारण की तू कशी आहे, समजलं ना? तर जास्त लोकांकडे लक्ष देऊ नको. बरोबर आहे की ते त्यांनी जी कमेंट्स केली ती चुकीची केली आणि तुला वाईट वाटणारच तुझ्याबद्दल असं बोलल्यानंतर, समजू शकते मी. परंतु जर आपण त्या हेतूने केलंच नाही, आपल्याला राग यायची गरज नाही. परंतु तुझं नाव घेतले त्यामुळं तुला वाईट वाटणं साहजिक आहे. परंतु त्या लोकांना मला सांगायचं आहे, तुम्ही नवीन आलेले आहेत आत्ताच, तुम्हाला जर कुणाबद्दल काही माहिती नसेल, मी कितीदा सांगितलेलं आहे, तर तोंड उघडत जाऊ नका. आपल्याला ज्या व्यक्तीबद्दल काही माहितीच नाही आहे, तो व्यक्ती कसा आहे काय आहे तरच आपण बोलावं. तुम्हाला तिच्याबद्दल काय माहिती आहे? तुम्ही आत्तापर्यंत माझ्या सगळ्या व्हिडिओला जाऊन बघा बरं, तिच्या कमेंट्स कशा आहेत. एक तरी कमेंट्स दाखवा की तिनं मला तिथं हर्ट केले, चुकीचं ठरवलं आहे आणि मला त्रास होईल असं तिनं काही बोललेली आहे. कधीच नाही, कुठलीच कमेंट तुम्हाला दिसणार नाही.
परंतु तुम्ही तिला हर्ट मात्र नक्कीच केले, कारण ती हर्ट झालेली आहे आणि खूप असे ती कमेंट्स बघून मला पण वाईट वाटलं, म्हणून मी तातडीनं हा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे की मनाला लावून घेऊ नको, तू कशी आहे ही मला माहिती आहे, कारण तू प्रश्न मला विचारलेला आहे, त्यांना नाही. त्याच्यामुळं ते काय भुगतील ह्याच्याकडे लक्ष द्यायचं तुला गरज नाही आहे. मी तुला म्हणलं आहे का त्याच्यातून की प्राचीताई तू चुकीचं केलं, तुझ्यामुळं मला त्रास झाला, मी असं त्या व्हिडिओमध्ये एकदा तरी म्हणले का? तू सांग मला. तर तसं जर तुला वाटत असेल तर यापुढे मी तुझं नाव <laughs> घेणार नाही, जर तुला असा त्रास होणार असेल तर, बरोबर की नाही? तर चल, मी प्लीज परत हात जोडून सांगते, कुणीही प्राचीताईच्या नाव घेऊन तिला असा त्रास होईल अशी कमेंट्स करू नका, कारण ती तशी नाही आहे. ती खूप चांगल्या स्वभावाची आहे, खूप मयाळू आणि खूप प्रेमळ आहे आणि ती ज्याच्याशी नातं जोडते ना त्यांना चांगलं सांगण्याचा प्रयत्न करते. आणि माझा आत्तापर्यंतचा 4 महिन्याचा अनुभव आहे. 4 महिन्यापासून ते एकही दिवस तुम्ही मला एकाही व्हिडिओवरती तिची कमेंट्स नाही आहे असं मला दाखवा तुम्ही, आणि कमेंट सगळ्या चांगल्याच असणार, साथ देणाऱ्याच असणार, सपोर्ट करणाऱ्याच असणार, समजवणाऱ्याच असणार, पॉझिटिव्हच असणार. तर प्लीज, म्हणजे एखादा व्यक्ती एखाद्याला सावरतोय तर तुम्ही त्याच्यात मिठाचा खडा टाकताय, की ती अवघड आहे ना, बरोबर की नाही? तर चला, आता जर मला तिसरी कमेंट प्राचीताईच्या नावाने अशी जर दिसली तर मी असे बैलासगट घोडेसुद्धा लावल, लक्षात घ्या, कुणी पण असू दे, काय बैलासगट घोडेसुद्धा लावन. ह्या जर माझ्या कुठल्याही लोकांची तुम्ही नावं घेऊन कमेंट्स केली आणि त्यांना जर त्रास होईल अशी कमेंट्स केली तर तुम्हाला सोडणार नाही आहे मी, कुणी पण असू द्या. तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागतच आहे, तुम्ही चांगल्या ह्याच्यानी या, तुम्ही पण माझे सगळे नातेवाईकच आहेत, बहीण भाऊ मावशी काका दादा मित्र मैत्रिणी, तुम्ही सगळे माझेच आहात. जोडलं ना तर काय म्हणतात, वनातलं पाखरूसुद्धा आपलं होतं. फक्त आपण चांगल्या मनाने आणि मनापासून स्वीकार करावा प्रत्येकाचा. माझ्या ह्याच्यावरती तर तुमचं खरंच कधी पण कुणी पण असू द्या, नवीन आयडीवाली असो जुनी असो, माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासूनच स्वागत असेल. परंतु फक्त चांगल्या हेतून यायचं आणि एकमेकाला चांगलंच बोलायचं, वाद घालत ह्याला बोलायचं, त्याला टोचायचं, त्याला हे त्रास होईल असं हे करायचं, असं करू नका. कारण हे आपण सगळे आपण आहोत. तुम्ही सांगा हो, आपण असे भेटलो असतो का? आपण असे भेटलो असतो का? आपण कुठंतरी म्हणजे नाही का, कुठंतरी आपण काहीतरी हे आहे, म्हणजे काय म्हणतात, काहीतरी मागच्या जन्मीचं आहे की आपण एकत्र आहोत. सोशल मीडियाच्या माध्यमातून का होईना पण आपण एकत्र आहोत, भेटतो, बोलतो रोज एकमेकाला. तुम्ही कमेंटद्वारे बोलतात, मी व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला बोलते. तर हे कुठंतरी आपले नशीब म्हणायचं की आपण एकमेकाला जोडलो, समजून घेऊ शकतो, बोलतो. तर हे जे आहे, नाहीतर एवढं सहजासहजी कोण कोणाला भेटतं का हो? आणि एवढं सहजासहजी कोण कोणाशी हे करतं का? नाही ना. तर हे सगळे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून भेटलेली लोकं आहेत. नाहीतर असं सांगा तुम्ही, कोण कोण मुंबई, कोण दिल्ली, कोण कुठून कुठून आहेत, लांब लांब पासून आहेत, आपण असे भेटलो असतो का? सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण भेटलो आहे तर आपण चांगलंच राहूया ना. का आपण एकमेकाचा बांध आहे शेजारी म्हणून टोकरा-टुकरी करतोय, त्यासाठी भांडायचं आहे, त्यासाठी घाण कमेंट्स करायचे, घाण बोलायचे का आपण एकमेकाचं खूप सारं लाखा करोडोचं नुकसान केलं आहे म्हणून आपण त्यांना भांडायचं आहे, बोलायचं आहे, त्रास द्यायचा आहे? आपल्याला जर दोन शब्द चांगले बोलता येत असेल तर आपण चांगलेच बोलूया ना. का आपण भावकी आहे? का आपण एकमेकाचे दुश्मन आहे? का आपण एकमेकाचं खूप असं सगळं नुकसान केलेलं आहे, त्याची भरपाई आपण तोंडाने करतोय? असं नाही आहे ना. आपण एक ह्याच्या माध्यमातून भेटलोय तर प्रेमानेच राहा ना आणि चांगलं राहा. जसं बघा आता ह्या लोकांचं कसं नाव निघतं माझ्या तोंडून की हमेशा मला सपोर्ट करतात, हमेशा चांगली कमेंट्स करतात, हमेशा मोटिवेट करतात, हमेशा ही मला सपोर्ट म्हणजे समजवण्याचा प्रयत्न करतात. माझ्यापेक्षा लहान असताना सुद्धा काही काही मला समजवण्याचा प्रयत्न करतात आणि मी समजून घेते. का ऐकते त्यांचं? तुम्ही थोडा पण विचार करू शकत नाही का की मी कुणाचीच न ऐकणारी, मी ह्यांचं ऐकते? तर जे माझ्यासाठी चांगले सांगतात ना, माझ्या फॅमिलीमध्ये असो, मित्रपरिवार असो किंवा माझा ऑफिस स्टाफ असो किंवा मी जगात वावरत असतानाचं कुठलेही लोकं असो, जे लोक मला खरंच चांगलं सांगतात आणि माझ्या मनाला पटतं आणि माझ्यासाठी काहीतरी योग्य असतं ना, त्या गोष्टी मी 100% ऐकत असते. त्या लोकांना मी मान रिस्पेक्टच देते. परंतु जर एखादा जर तुम्हाला वाईट नजरेने बघत असेल, वाईट हे ना तुम्हाला काही शिकवत असेल, तर मी त्याला घोडे लावून रिकामी होते, ही पण सांगते मी तुम्हाला. तसंच माझं सोशल मीडियावरती सुद्धा आहे. जे मला चांगले हे करतात मी त्यांना चांगलंच बोलते आणि जे मला वाईट बोलतील त्याला मी वाईटच बोलणार आहे, एवढं मात्र लक्षात घ्या. तर तुम्ही नवीन येणाऱ्यांचं सुद्धा माझ्याकडे स्वागतच आहे, परंतु चांगले बोला, चांगले हे करा, एकमेकाला असं त्रास होईल अशा कमेंट्स करू नका, कारण ती तशी नाही आहे आणि तिने जाणून बुजून मला विचारलं नव्हतं तो प्रश्न. चला, एवढ्याने तुम्हाला समजलं असेल तर मनापासून धन्यवाद तुमचे. आणि प्राचीताई, परत एकदा तुला सॉरी म्हणते ग, लोकांकडे लक्ष देऊ नको. जसं तू मला समजवती ना की घाण लोकांकडे लक्ष नाही द्यायचं, मग तू लक्ष दिलं बरोबर आहे, तुला वाईट वाटणं शक्य म्हणजे गरजेचं आहे, परंतु तू ते सांगितल्यामुळं मी आज व्हिडिओ बनवलेला आहे. तर याच्यातून तुम्हाला सगळ्यांना सांगण्याचं एकच की असं बोलू नका आणि असं करू नका. ती जखमेवर मीठ चोळणारी नाही तर जखमेला मलम लावणारी बाई आहे, बरोबर? ती इतरांसारखी नाही आहे, जखमा देणारी, जखमेवर मीठ चोळणारी, ती खूप वेगळी आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.